सुरुवातीलाच बातमी आहे नागपूर हिंसाचार प्रकरणी. नागपूरमध्ये हिंसाचार झाला आणि या हिंसाचारामध्ये पोलीस जखमी झाले. या सर्व जखमी पोलिसांसोबत मुख्यमंत्र्यांनी संवाद साधलाय. लवकर बरे व्हा व्हिडिओ कॉलद्वारे Devendra Fadnavis यांनी जखमी पोलिसांची विचारपूस सुद्धा केली आहे आणि या सर्व पोलिसांसोबत संवाद साधलाय. नागपूर हिंसाचारामध्ये काही पोलीस हे जखमी झाले. या समाजकंटकांनी पोलिसांवर हल्ला केला होता आणि यामध्ये काही पोलीस हे जखमी झाले होते. उपायुक्तांवर तर कुऱ्हाडीनं सुद्धा हल्ला झाला होता. या सर्व पोलीस कर्मचाऱ्यांसोबत Devendra Fadnavis यांनी संवाद साधलाय.
सर्जरी केली, काय केलं त्याच्यामध्ये?
सर. हो सर, कुऱ्हाडीचा घाव आहे सर, डीप आहे.
अच्छा, हातावर हातावर लागला.
येस सर, तळ हातावर आहे सर, डाव्या हातावर.
अच्छा, मग प्लास्टिक सर्जरी केली, काय केलं त्याच्यामध्ये?
हो सर, प्लास्टिक सर्जरी केली, पण लकीली सर काही नर्व्स वगैरे डॅमेज झाले नाही.
चला, व्हेरी गुड. नाही, ठीक आहे, तुम्ही चांगलं तिथे समोर गेलात आणि सगळ्यांचा सामना केला, त्याबद्दल तुमचं अभिनंदन आहे आणि आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत आणि लवकर लवकर तुम्ही ठीक व्हावं अशी आमची प्रार्थना आहे आणि अशाच प्रकारे नेहमी तुम्ही चांगलं काम कराल अशी बिलकुल ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
Thank you sir, sir.
Okay, all the best, all the best.